राकेश आणि बबिता युपीचं हे दाम्पत्य मागील 1.5 वर्षापासून पुण्यातल्या धायरी परिसरात भाड्याच्या घरात राहत होतं. या दोघांना 8 वर्षाचा एक मुलगाही आहे. राकेश मोलमजुरी करून घर चालवायचा आणि मिळालेल्या पैशातून काही पैसे तो उत्तर प्रदेशात असणाऱ्या आई वडिलांना पाठवायचा आणि यावरूनच नवरा बायको असणाऱ्या राकेश आणि बबितात भांडण व्हायचं. सोमवारी रात्री देखील असंच काहीसं झालं. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास बबिता स्वयंपाक करत होती आणि या दोघांमध्ये पुन्हा उत्तर प्रदेशात असणाऱ्या आई वडिलांना पैसे पाठवण्यावरून वाद झाला. वाद झाल्यानंतर बबितानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिचा हा प्रयत्न फेल गेला आणि त्यानंतर रागावलेल्या राकेशनं पत्नी बबिताचा गळा दाबला आणि यातच तिचा मृत्यू झाला. आणि हे सर्व घडलं 8 वर्षाच्या मुलासमोर. पत्नी बबिताचा मृत्यू झाल्याचं समजल्यानंतर राकेशच्या पायाखालची वाळू सरकली. या घटनेनंतर शुद्धीवर आलेल्या राकेशनं मुलाला सोबत घेतलं, त्याला बाहेर घेऊन गेला, हॉटेलमध्ये त्याला जेवू घातलं आणि त्यानंतर घरी आणून त्याला झोपी घातलं. आणि यानंतर राकेशनं पत्नी बबिताच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचं ठरवलं. यासाठी त्यानं एका मित्राची दुचाकी घेतली आणि दुचाकीच्या पुढच्या भागात मृतदेह बांधून ठेवला आणि हा मृतदेह दुचाकीवरून घेऊन तो निघाला होता. मात्र रात्रपाळीवर कर्तव्यास असणाऱ्या पोलिसांना राकेशच्या सर्व हालचाली संशयास्पद वाटल्या आणि त्यानंतर उघडकीस आला हा भयंकर प्रकार.
काल नांदेड सिटी पोलीस स्टेशन याचे ज्युरिस्डिक्शनमध्ये एक ठिकाण आहे लायगुडे माळा. या लायगुडे माला या ठिकाणी एक समृद्धी सोसायटी, त्या ठिकाणी एक UPवरून आलेला कपल 1.5 वर्षापासून राहत होता. त्यामध्ये राकेश निसार आणि त्याची वाईफ बबिता राकेश निसार. तर त्याचा घरगुती भांडण काही दिवसापासून चालू होता, पैशावरून वाद होणे किंवा पर्सनल काही वाद होणे. काल त्याचा आपसात जे वाद झाला त्याचा विषय असा होता की जे राकेश निसार आहे त्याचे वडिलाचा काही फोन वगैरे आला होता, त्यांना पैशाची गरज होती आणि बबिता निसार त्याची जे वाईफ आहे त्यांनी त्याला सांगितलं की त्याला कुठलेही पैसे वगैरे पाठवायचं नाही, म्हणून त्या विषयावरनं त्याचा वाद झाला. त्या वादावादीमुळे ते जे बबिता निसार आहे त्यांनी ते सुसाईड अटेम्प्ट केला घरी.
परंतु ते सुसाईड त्याच्या सक्सेसफुल झाला नाही. परत त्याचा भांडण वाढला आणि जे त्याचा पती आहे राकेश निसार, त्यांनी त्याचा गला दाबून त्याला स्ट्रँग्युलेट केला आणि त्या जागेवर ती मयत झाली. त्यावेळी त्याचा 8 वर्षाचा मुलगा सुद्धा घरी होता आणि त्यानंतर तो त्याला घरीच सोडून मुलाला सोबत घेऊन बाहेर गेला. एका ठिकाणी त्याने जाऊन जेवण वगैरे केला. त्याचे मित्र आहे एक, त्या मित्राची त्यांनी ॲक्टिवा गाडी घेतली. हा घटना सगळी 8 ते 9च्या दरम्यानची आहे. 9:30-10 वाजता तो परत घरी आला. घरी येऊन त्यांना ते जे डिसीजची बॉडी होती त्याला ओढणी वगैरेला झाकून एका बोरीमध्ये टाकून ॲक्टिवाच्या समोर ठेवून तो डिस्पोज ऑफ करण्यासाठी निघाला. ज्यावेळी तो रस्त्यात जात होता त्यावेळी त्याला सिंहगड रोडची जे कंट्रोल मोबाईल आहे त्यात आमचे 2 अंमलदार होते, PC Dnyaneshwar Khade आणि PC Suraj Londhe. त्यांना संशय वाटला, त्यांनी त्याला थांबण्याचा इशारा दिला, पण तो ना थांबता पुढे गेला. ह्यांनी त्याचा पाठलाग केला, त्याचा गाडीतून कंट्रोल सुटला आणि ते गाडी आणि त्याच्यात ठेवलेला जे मृतदेह होता बोऱ्यामध्ये ते पडला. यांनी जाऊन त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतला, त्याला विचारणा केली, तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. मग त्याचवेळी आंबेगाव पोलीस स्टेशनचे नाईट ऑफिसर त्या ठिकाणी आले. मग हे सगळा प्रकरण समोर आला की त्या बोरीमध्ये त्यांनी एक मृतदेह जे आहे ते ठेवला होता. पुढची इन्क्वायरी केल्यानंतर तो कुठे राहत आहे, त्यांनी कोणाचा मर्डर केला आहे ते सगळा समोर आला आणि नांदेड सिटी या ठिकाणी मर्डरचा जे ऑफेन्स आहे दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी आमच्या ताब्यात आहे. या पुढचा जे तपास आहे चालू आहे.
आंबेगाव पोलिसांनी जेव्हा मध्यरात्रीच्या सुमारास आरोपी राकेशला ताब्यात घेतलं तेव्हा त्याने पोलिसांना उडवा उडवीची उत्तर दिली. पिंटू नावाचा मित्र आहे आणि त्यानेच आपल्याला हा मृतदेह घेऊन येण्यासाठी सांगितलं असं पोलिसांना सांगितलं. मात्र पोलिसांनी त्याच्या जबाबातील, त्याच्या बोलण्यातील विसंगती ओळखली आणि त्याच्याकडे अधिक चौकशी केली. मात्र राकेश काहीही बोलण्यास तयार नव्हता. अखेर मध्यरात्रीच्या सुमारास पोलीस राकेशला घेऊन त्याच्या धायरीतील राहत्या घरी पोहोचले तेव्हा त्याचा 8 वर्षाचा मुलगा गाढ झोपेत होता. पोलिसांनी त्याला उठवलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली असता हा भयंकर प्रकार उघडकीस आला. राकेशनंच स्वतःच्या पत्नीचा गळा दाबून खून केला होता आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तो मध्यरात्रीच्या सुमारास दुचाकीवर मृतदेह घेऊन निघाला होता. हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर नांदेड सिटी पोलिसांनी राकेश याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.